बोरयेच्या प्रस्तावित नव्या पुलाक लोटलेच्या शेतकारांनी आनी थळाव्यांनी विरोध केलो. लोटलीच्या शेतकारांनी पुलाची शिमा आंखपाक आयिल्ल्या अधिकाऱ्याचो विरोध करून हो पूल थळाव्या लोकांच्या फायद्या खातीर न्हय तर उद्देगांच्या फायद्या खातीर आसा आनी आमी नव्या पुलाचो निशेध करता अशें शेतकारांनी सांगलें. जाल्यार थळाव्या लोकांक आनी पंचायतीक विश्वासांत घेनासतना हो प्रकल्प सरकार करता अशें ताचें म्हणणें. आदी हांणी ह्या पुलाची गरज नासतना फकत उद्देजकांच्या फायद्या खातीर खाजन जमनीचो विलो लायतात अशें आदले सरपंच जोना फर्नांडीस हांणी सांगलें.
इन दीस मुगे स्टँड आहा, हांव गांवच्या लोकां बारबो आहा. आतां फ्रॉम our side clarification मेळपा लागून आमी पंचायती सान लेटर केलो आहा. तेंचे कडेन सगळे डिटेल्स मागले, तेंगे प्लॅन मागला, मागीर खंयची खंयची सर्वे नंबर इफेक्ट जातले ते सगळे मागलो आहा तेंचे कडेन. सेम वे तेंचे कडेन डिमार्केशन खंय करतले ते सगळे डिटेल्स मागले, तेंगे कॉन्टॅक्ट नंबरूय मागला, बट तेंचे सायडी अजून पासून आमकां रिप्लाय कांय येवना.
तुमी कोणाक एप्रोच बी जाला आतां?
एप्रोच ना, सद्या एप्रोच कोणाक जायना, बट PWD national highway तांकां लेटर केल्ली आहा. सो अजून पासून रिप्लाय कांय येवना आमकां.
आनी डिमार्केशनां बी करपा बी आयिल्ले न्ही?
ना, अजून पासून येयलें ना आनी तेंची रिप्लाय कांय येयलो ना आमकां.
तुमी कितें हें बी केलां, वचून बी विचारला बी तुमी, रिप्लाय बी येवना?
ना, रिप्लाय रिसंटली धाडलो आहा आमी रिप्लाय. हें तांकां लेटर धाडली 13 तारखेर धाडले, on 13. So we are waiting for the reply.
So आयज आमी सगळीं प्रेस दिवपाक हाजीर जाले. विलेजसूय आहाय प्लस आमगे शेतकारूय आहाय. सो गोवोरमेंटा एकू मॅसेज आहा, जी ही आमगे शेतां ट्रेडिशनल आहाय, जी आमगे पुर्वजांनी आमकां दवरलें, हिंगा एग्रीकल्चर फार्मींग जाता प्लस फिशींग फार्मींग जाता आनी जे लोकल्स आहाय ते टोटली डिपेंड हेजे आहाय, लोकांगे डेली सोर्स तो. सो गोवोरमेंटा मागता प्लस सीएमाकूय मागता की जात जाल्यार हो ब्रीज स्कीप करचो आनी आमगे लोकल्सां ही शेत रोयन जियेवपा तेणे आमकां हेल्प करचें.
आमी तीन पार्टी चीफ इंजिनियराच्या ऑफिसान गेले, डिसिजन घेतलें, एक्सप्लेन केलें, सिकेरान एडमीट केलें, हो एशी रस्तो ना काय रस्तो खंयच्या पळय घर जावं वो शेत जावं इफेक्ट जायना ते शुअर आहाय म्हूण. सद्या रस्तो आहा, त्या रस्त्यान व्हरपाचें म्हूण डिसिजन घेतलेलें. तीन पाट मागीर आनी मिटींग दवरलेली, त्यो पोस्टपोन जायत रावल्यो. मागीर आमी ऑब्जेक्शन हाडलें तरी पासून लँड एक्विजिशनाचेर, ताजो रिजल्ट कांय ना. आतां अननेसेसरी ते येयले हातार घालपाक कितें घालपाक म्हूण आमकां त्रास करता. आतां आमी इतू वर्सां, हांव 47 इयर्स जालें शेत रोयता, भुरगेपण येतो आसा हांव शेतां येतालो, अजून केन्नाय शेत म्हणटा पांय दवरूं ना.
कितें हांव बरो नासता पासून येता शेतान, मोग आहा आमकां. जेवणा वेपार तो तें प्रॉफिटेबल न्ही आमकां, तें लॉस तें, पूण तरी पासून रोयताय आमी, कित्याक अन्न म्हण तें आमगेलें लायफा तें. हें सांगून आमी सिक्वेरान बोर्ड दिलोलें, सिकेर बार ना, तो हिंग गेला तुराक. सो तेणें बोर्ड दिलो थिंगा.
कोण सिकेर तो?
एलेक्स सिकेर मिनिस्टर.
सो तेणें ऑलरेडी फातर घातले.
घालना तेणें, आमी घालपाक दिवपाचें न्हय, आमी दिवपाचें न्हय. आमगे फ्युचर मरे तो भुरग्यांक गेलो. आमी ताका, हांवें ताका एग्जाम्पल दिलो, आगशी चोय, सुराल चोय, नुया चोय, बेनावली चोय म्हूण. तुमी ते स्ट्रीट ब्रीज स्ट्रीट म्हणटा ते मात घातले, सर्वीस रोड हाडले, थिंग ते रोबल सोडले, मात सोडले, पावसान ते शेतां वता म्हूण. शेतांनी मागीर सगळी शेत गेली म्हूण आमगेली.